हाय एव्हरीवन, नमस्कार. मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये स्पिरिच्युअल जर्नी ट्रिपल एट. हर हर महादेव, जय श्रीकृष्णा, राधे राधे. आजच्या रीडिंगचा विषय आहे येणारे बहात्तर तासांसाठी दिव्यशक्ती तुम्हाला कोणता संदेश देत आहेत आणि खूप पॉवरफुल मेसेज होता. तर हा बहात्तर तासांसाठीचा काय मेसेज आहे जो दिव्यशक्ती तुम्हाला देऊ पाहत आहे, तर बघूया. येणाऱ्या बहात्तर तासांसाठी कोणता दिव्यशक्तींचा तुम्हाला कोणता असा संदेश आहे जो खूप अर्जंटली तुम्हाला द्याय देण्यासाठीचा मला मेसेज होता या बहात्तर तासासाठी, येणाऱ्या बहात्तर तासांसाठी. आणि ही खूप अशी टाईमलेस रीडिंग आहे आणि ही रीडिंग ज्या वेळेला म्हणजे ज्या वेळेला मी टा हे केलेले आहे, अपलोड केलेले आहे तेव्हापासून बहात्तर तासासाठी नाही आहे, तर ज्यावेळी तुमच्या समोर येईल तेव्हापासूनचे बहात्तर तासांसाठी तुमच्यासाठी ती रेझोनेट तुमच्यासाठीची ती असेल. तुम्हाला तिथं दिव्यशक्ती मेसेज देणार असतील तेव्हाच ती तुमच्यासमोर येईल. Thank you, thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या बहात्तर तासांसाठी दिव्यशक्ती तुम्हाला कोणता संदेश देत आहेत? The fool. येणाऱ्या बहात्तर तासांसाठी दिव्यशक्ती तुम्हाला संदेश देत आहेत की तुम्ही तुमच्या आयुष्याची एक नवीन जर्नी सुरू होते. The fool म्हणजे नवी न्यू बिगिनिंग आहे. सूर्यप्रकाशांचा, सूर्यदेवांचा तुमच्या आयुष्यात प्रवेश आहे आणि एक जी सायकल होती, जी तुमच्या आयुष्याची जी अशी अस्थिर सायकल जी होती, तुमचं तुम्ही जे काम करत होता किंवा जे काही नियोजन तुमचं होतं त्याच्यामध्ये कुठंतरी एक ते पूर्ण होत नव्हतं किंवा अर्धवट राहत होतं, तर त्या ते सगळं त्या सगळ्यामध्ये एक सकारात्मक बदल आणि तुमच्या आयुष्याची एक न्यू जर्नी सुरू होते. तर द ही या न्यू जर्नीमध्ये, ह्या न्यू बिगिनिंगमध्ये अगदी शून्यातून तुम्ही एक नवीन सुरुवात करताय. जे संपले आयुष्य, बऱ्याच गोष्टी तुमच्या पास्ट लाईफमध्ये काही अडथळे असतील, तुम्ही जे क काम करताय किंवा तुम्ही ऑफिशियल असेल कुठंही, तर त्याच्यामध्ये कुठंतरी अडथळे येत असतील तर ते अडथळे सगळे बाहेर काढून एक नवीन बिग न्यू बिगिनिंग आहे, शून्यातून एक सुरुवात आहे. आणि दिव्यशक्तींचा हाच तुम्हाला मेसेज आहे की न्यू बिगिनिंग होते. या बहात्तर तासांसाठी तुम्हाला तुम्ही फक्त स्थिर बॅलन्स राहणं खूप महत्त्वाचं आहे. ध्यान, योग, ध्यान आणि मेडिटेशनमध्ये राहणं पण महत्त्वाचं आहे असा पण तुम्हाला मेसेज दिला जातो आहे. कारण हे बहात्तर तास आणि एट एट पोर्टल ओपन होते, तर ह्या ह्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं स्वतःला पीसमध्ये ठेवणं, शांत राहणं आणि मेडिटेशन करणं हे खूप महत्त्वाचं आहे. हा मेसेज तुम्हाला दिला जातो आहे कारण हे पोर्टल तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठे मेजर स्पिरिच्युअल चेंजेस होण्यासाठी सुद्धा हो होतील आणि तुमच्या आयुष्यात काहीतरी नवीन एट एट पोर्टल सुरू होते, त्याच्यामुळं नवीन काहीतरी बदल, एक सकारात्मक बदल असेल तर ते तुमच्या आयुष्यात होते. तर त्यासाठी सुद्धा असेल की तुम्ही पीसमध्ये राहणं खूप महत्त्वाचं आहे, कारण एट एट पोर्टल सुरू होते, ही ऊर्जा खूप पॉवरफुल आहे, खूप स्ट्रॉंग ऊर्जा आहे, ती तुमच्या आयुष्यात प्रवेश करते आणि तो सकारात्मक प्रवेश घेण्यासाठी तुम्ही पीसमध्ये असणं, तुम्ही शांत असणं आणि थोडंसं स्वतःला वेळ देण्यासाठी सुद्धा इथं सांगितलं जाते. तर हे एट एट पोर्टल तुमच्या आयुष्यात ही बहात्तर तास तुम्ही स्वतःसाठी वेळ देण्यासाठी सुद्धा तुम्हाला सांगितलं जाते. Thank you. हा दिव्यशक्तींचा तुमच्यासाठी मेसेज आहे की तुम्हाला स्वतःसाठी या बहात्तर तासांमध्ये वेळ द्यायचा आहे. जजमेंट जजमेंट हे हेच तुम्हाला दिव्यशक्तींचा हाच संदेश आहे की हे या बहात्तर तासामध्ये स्व स्वतःवर थोड वेळ खर्च करायचा आहे, स्वतःला वेळ द्यायचा आहे. कारण एक अशी असा एक मेसेज, असा एक संदेश तुमच्यापर्यंत येतोय किंवा असं एक एक पॉवरफुल मेसेज जो जे डाउनलोड्स इंट्युशन्सच्या माध्यमातून, इंट्युशन्समधून तुम्हाला तो दिला जाईल, तुमच्या स्वप्नांच्या माध्यमातून दिला जाईल, इंट्युशनने दिला जाईल. ज म्हणजे तुमच्या आयुष्याला तो कलाटणी देणारा असेल, नवीन बदल करणारा असेल, तर जे काही तुम्हाला तुम्हाला या ह्याच्यामध्ये येणाऱ्या बहात्तर तासामध्ये जे डाउनलोड्स येतील, जे इंट्युशन्स तुम्हाला येतील, ते इंट्युशन्स थोडंसं त्याच्यावर लक्ष देण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते. आणि म्हणूनच हे बहात्तर तास थोडंसं स्वतःला स्वतःशी कनेक्ट राहण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते. बाकी सगळ्या ऊर्जेतून बा ऊर्जेतून थोडंसं स्वतःला बाहेर करून मेडिटेशन, पीस, ध्यान, योग यामध्ये वेळ देण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते. Thank you, thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Ace of cups, मला असं हे कार्ड <laughs> खूप घ्यावंसं वाटत होतं. तर येणाऱ्या बहात्तर तासांसाठी दिव्यशक्ती तुम्हाला हा संदेश देत आहेत की एक हे एट एट पोर्टल आयुष्याची तुमच्या एक नवीन सुरुवात करते. जे विनर विनरचं कप ए आहे आणि एक असं प्लस आहे, जे आयुष्यात तुमच्या सुख समाधान आणि अबंडन्स आहे त्याचं प्लस होऊन तुमच्या आयुष्यात काहीतरी येते आणि जे तुमची एक टफ सायकल संपून नवीन आयुष्यात एका प्रवेश करताय, नवीन जर्नीमध्ये प्रवेश करताय, हा कप तुम्हाला दिला जातोय. तर इंट्युशनशी जोडणं आणि जे गिफ्ट्स आहेत, जे गिफ्ट्स तुम्हाला तुमच्या ध्यानामधून किंवा तुमच्या या सायकलमधून तुमची जी आध्यात्मिक जी जर्नी आहे त्या जर्नीमध्ये प्रवास करताना तुम्हाला ह्या हे डाउनलोड्स जे आले, जे ज्ञान तुम्हाला मिळाले, जी शक्ती तुम्हाला मिळालेली आहे त्या शक्तीसाठी सुद्धा हे ई रीडिंग मला वाटते जे आध्यात्मिक प्रवासामध्ये आहेत आणि जे स्पिरिच्युअली काम करतायत त्यांच्यासाठी हे मेसेजेस आहेत.
तर त्यामध्ये तुम्हाला खूप गिफ्ट्स तुमच्यासाठी ओपन होत आहेत आणि हे गिफ्ट्स घेण्यासाठी तुम्ही स्वतःला वेळ देणं, ध्यान करणं, योग करणं, स्वतःसाठी वेळ काढणं खूप महत्त्वाचं आहे. आणि हे तुम्हाला इथं सांगितलं जाते की हे कप, हा कप तुमच्यासाठी आहे. आणि येणाऱ्या बहात्तर तासामध्ये हाच मेसेज तुम्हाला दिला जातो की स्वतःशी कनेक्ट व्हा. Thank you, thank you so much. स्वतःशी कनेक्ट होत आहे the empress. <laughs> Thank you so much. आणि हा येणाऱ्या बहात्तर तासांमध्ये दिव्यशक्तींचा हाच मेसेज आहे तुम्हाला. हा क्राऊन मला दिसतोय, the winner आहे, जजमेंट आहे, the fool आहे. तर ह्या सगळ्या एनर्जीमध्ये तुम्ही येत आहे. हेट्रेड पोर्टल तुम्हाला ह्या एनर्जीमध्ये घेऊन येते. तुमच्यावर ब्लेसिंग्स परमेश्वराचे, ज्या जे तुमचे आराध्य आहेत त्यांचे ब्लेसिंग्स, त्यांचे आशीर्वाद तुमच्याबरोबर आहेत. एक नवीन जर्नी आहे आणि इथं तुम्हाला आता एक अशी व्यक्ती तुम्ही आहात जी तुमच्या पास्ट लाईफच्या पास्ट जर्नीमध्ये तुम्ही इतक्या सगळ्या म्हणजे अगदी जसं एक मूर्ती घडवताना एक मूर्ती घडवताना तिला जसे ठोके दिले जातात, जे ठोके दिल्यानंतरच एक छान सुंदर मूर्ती तयार होते, तसंच तुमच्या पास्ट जर्नीमध्ये अशा गोष्टी झालेल्या आहेत ज्या तुमच्या आयुष्यात आलेली संकट असू देत, कष्ट असू देत आणि चॅलेंजेस आहेत, जे सगळं आहे त्यामुळे तुम्ही त्या चॅलेंजेसला, संकटाला, दुःखाला ज्याला घाबरून न जाता त्याला अगदी फाईट केले, त्याच्याबरोबर तुम्ही त्याला तोंड दिले आणि त्याच्यामधून तुम्ही बाहेर आलेला आहे. म्हणून तुम तुम्हाला खूप ब्लेस्ड करतायत, तुम्हाला universe, महादेव खूप ब्लेस्ड करतायत. आणि म्हणूनच हे बहात्तर तास दि दिव्यशक्ती तुम्हाला हाच मेसेज सांग देत आहेत की या बहात्तर तासामध्ये थोडंसं स्वतःला वेळ द्या. स्वतः जे ज्ञान तुम्हाला ह्या जर्नीमध्ये मिळालेलं आहे हे ज्ञान तुम्हाला का देण्यात आले, का दिले गेले, तुमचा तुमच्यासाठीचं तुमचं ध्येय काय आहे, तुम्हाला काय करायचं आहे, तुमची जर्नी काय आहे आणि तुमच्या जर्नी या जर्नीमध्ये तुम्हाला कुठपर्यंत पुढं जायचं आहे, कुठल्या कशावर तुम्हाला फोकस करायचा आहे, यावर सुद्धा याच्यासाठीच तुम ह्यासाठी सुद्धा तुम्हाला या बहात्तर तासांमध्ये दिव्यशक्ती मेसेज दे मा मेसेज देतील किंवा देऊ शकतात असे मला मला खूप कनेक्ट होते ते, म्हणूनच मेसेज आला आहे मला. तर हे बहात्तर तास स्वतःला थोडं पीसमध्ये ठेवण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते, कारण जेव्हा तुम्ही पीसमध्ये असाल तेव्हाच तुम्हाला इंट्युशन्स येतील, तुम्हाचा आवाज तुम्हाला ऐकू येईल आणि आतला जो आपला आवाज आपल्याला ऐकू येतो, जेव्हा थर्ड I open असते, इंट्युशन्स येतात, तेव्हाच ते स्प्रि स्पिरिच्युअल चेंजेस आपल्या आयुष्यात होत असतात. तर हे स्पिरिच्युअल चेंजेस तुमच्या आयुष्यात होत आहेत आणि त्यामुळं दिव्यशक्ती तुम्हाला स्वतःशी कनेक्ट होण्यासाठी सांगते. तर thank you, thank you so much.
येणाऱ्या बहात्तर तासांसाठी दिव्यशक्ती तुम्हाला कोणता मेसेज देत आहे? तर येणाऱ्या बहात्तर तासासाठी तुम्हाला हाही मेसेज दिला जातो की तुमच्या आयुष्यात एक सोलमेट, एक अशी ऊर्जा तुमच्याबरोबर येते, एक ट्विन फ्लेमची ऊर्जा असेल, जे सोल सोलमेटची ऊर्जा असेल, ही ही अशी ऊर्जा आहे जी जर ट्विन फ्लेम म्हणजे एक अशी शक्ती असते, एक आत्मा जी दोन भागामध्ये विभागलेली असते, जी अगदी म्हणजे खूप रेअरली अशा अशा सोल असतात ज्या समोर आल्या की खूप एक म्हणजे खूप ह्यानं एकरूप होतात म्हणण्यापेक्षा ते कनेक्ट होतात असं होतं. तर अशी एखादी ट्विन फ्लेम जर्नीमध्ये जे आहेत किंवा ज्यांचे जे सोलमेट आहेत ते त्यांच्या आयुष्यातसुद्धा त्यासाठी सुद्धा तुम्हाला मेसेज दिला जाईल. कारण तुमच्या आयुष्यातली तुमची जी दिव्य एक जी तुमची ऊर्जा आहे, जी अर अर्ध म्हणजे दिव्यशक्ती, आता मी एक्सप्लेन करेन, पण ट्विन ट्विन फ्लेम म्हणजे शिवशक्तींची जी एनर्जी आहे तशीच एनर्जी अस तशीच त्याच पद्धतीची एनर्जी असते ट्विन फ्लेममध्ये. दोन एकच सोल असते पण दोन भागामध्ये विभागलेली असते आणि ते जेव्हा समोर येतात किंवा ती जेव्हा एनर्जी अटॅक होतो एकमेकांवर, ते त्याच्यासाठी खूप त्यांनी सायकल्समधून खूप जर्नी करून खूप असे जन्मानं ती एकत्र आलेली असतात, एकत्र येतात. ती समोर आली की एक वेगळी एनर्जी उत्पन्न होते. मला एक वेगळाच मेसेज काय काय ये येतोय. तर हा मेसेज जे स्पिरिच्युअल प्रॅक्टिस करतायत, आध्यात्मिक प्रवासामध्ये आहेत, त्यांना हा मेसेज कनेक्ट होईल. आणि हा हे बहात्तर तासांचे मेसेज हे दिव्यशक्तींचे मेसेजेस आहेत, त्यामुळे त्याच एनर्जीसना हे कनेक्ट होतील जे या प्रवासामध्ये आहेत. Thank you, thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच तुम्हाला डाउनलोड्स जे मेसेजेस येत आहेत ते मेसेजेस तुम्हाला म्हणजेच तुमच्या आयुष्यात एक स्पिरिच्युअल चेंजेस होतो आहे आणि त्याच्यासाठीच तुम्हाला हे मेसेज दिले जात आहेत. तर दिव्यशक्ती तुम्हाला या ह्याच्यामध्ये बहात्तर तासामध्ये हेच संदेश देते की स्वतःशी थोडंसं कनेक्ट व्हायला, कारण तुमची ऊर्जा ही खूप पीसफुल असणं महत्त्वाचं आहे. या बहात्तर तासांमध्ये खूप पॉवरफुल डाउनलोड्स, इंट्युएशन्स आणि खूप मेसेजेस तुम्हाला असे येत आहेत किंवा दिले जाणार आहेत, म्हणूनच तुमच्यासाठी हे मेसेज हा खूप मोठा मेसेज आहे. आणि मला हा मेसेज कनेक्ट झाला एट एट पोर्टल ओपन होण्याच्या अगोदर, म्हणजेच या पोर्टल जेव्हा ओपन होणार आहे तेव्हा तुमच्या आयुष्यात काहीतरी मेजर स्पिरिच्युअल चेंज होणार आहे, त्यामुळेच हे मेसेज असतील. त्यामुळे थोडंसं स्वतःला सपोर्ट करा, स्वतःला प्रेम, स्वतःवर प्रेम करत स्वतःसाठी वेळ द्या, थोडासा डिस्कनेक्ट व्हा बाकीच्या ज्या तुमच्या अवतीभोवती ज्या एनर्जीज आहेत, जिथं तुमची एनर्जी खर्च होते, असं डिवाइड होते एनर्जी, तिथून थोडंसं डिस्कनेक्ट होऊन पीसमध्ये राहण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते. Thank you so much. <laughs> मी तेच म्हणते, असं कोणीतरी येतं आहे आयुष्यात तुमच्या जे तुम्हाला सरप्रायझिंग असेल, सरप्रायझिंग असेल अशी ट्विन फ्लेमची किंवा सोलमेटची एनर्जी आहे जी तुम्ही वाट बघत होता, जी तुमच्यासाठी एक पॉवरफुल पॉवरफुल एनर्जी आहे जी तुम्हाला खूप सहकार्य करणार आहे, सपोर्ट करणार आहे तुमच्या ह्या जर्नीमध्ये. आणि तुम्ही त्या याच्यात प्रवेश करताय, त्या जर्नीमध्ये तुम्ही प्रवेश करताय त्यांच्या साथीने आणि त्यांच्या सहकार्यामुळे तुम्ही या जर्नीमध्ये प्रवेश करताय. आणि हाच दिव्य संदेश असेल, दिव्य शक्तींचा हाच संदेश तुमच्यासाठी आहे की थोडंसं तुम्ही पीसमध्ये राहणं, कारण जेव्हा तुम्ही पीसमध्ये असाल तेव्हाच तुमची ही सोल जी डिव्हाइड तुमच्यापासून वेगळी आहे त्या ती सोल जर तुमच्याशी कनेक्ट होणार असेल तर तुम्हाला त्यासाठी एका वेगळ्या एनर्जीमध्ये असायला हवं आहे. खूप हे मोठे मेसेजेस आहेत, खूप स्पिरिच्युअल आणि खूप मोठा असा मेसेज आहे या बहात्तर तासांसाठी हेच की तुम्ही स्वतःला खूप मेडिटेशनमध्ये ठेवणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठीचंच ही सगळी एनर्जी खूप पॉवरफुल एनर्जी निघते. Thank you, thank you so much. Abundance दिव्यशक्तींचा संदेश आहे येणाऱ्या बहात्तर तासांसाठी दिव्यशक्ती तुम्हाला हाच मेसेज देतात की अबंडन्स आहे तुमच्या आयुष्यात, एक दिव्यद्वार तुमच्यासाठी उघडते, अबंडन्स येतोय. जे जे तुमच्यापासून हिरावून घेतलेलं आहे, गेलेलं आहे, ज्या पास्टच्या जर्नीमध्ये तुमच्यापासून गेलेलं आहे किंवा तुम्हाला एका पॉवरफुल एक पर्सन, पॉवरफुल सोल बनवण्यासाठी आयुष्यातून तुमच्या हे सगळं बऱ्याच गोष्टी तुमच्यापासून हिरावून घेतल्या गेल्या आणि तुम्हाला तोडलं गेलं, तर हे सगळं पुन्हा एकदा देण्याची ही ऊर्जा आहे. हे सगळं उघडण्याचं एक अबंडन्सचा दरवाजा तुमच्यासाठी उघडतोय. तर हे ही दिव्यशक्ती तुम्हाला हाच संदेश देतात की येणाऱ्या बहात्तर तासांमध्ये हा दरवाजा आणि ही खूप पॉवरफुल ऊर्जा आत्ता तुमच्यामध्ये फ्लो होते, तर तुम्ही थोडंसं स्वतःला वेळ देणं खूप महत्त्वाचं आहे. की तुम्ही ह्या पूर्ण याच्यामध्ये हीच एनर्जी निघाली की हे बहात्तर तास तुम्ही स्वतःला वेळ द्यायचा आहे, स्वतः स्वतःसाठी वेळ काढायचा आहे आणि एनर्जी पिक करायची आहे, जी universe ची एनर्जी आहे, जे जे दिव्यशक्तींचे मेसेजेस आहेत. Thank you so much. Impatience, जे ज्या गोष्टी तुम्ही म्हणजे एक अधीरता, thank you so much, अधीरता, एक अधीरता जी तुमच्यामध्ये आहे, अति एक अतीव हे म्हणजे पूर्ण करण्याची जी का कुठले पण हातात घेतलेली गोष्ट जी काय असेल, ते काम असेल किंवा तुमचं कुठलंही एखादं कुठलीही गोष्ट असेल पूर्ण करण्यासाठी जी अधीरता आहे ती थोडंसं पीसमध्ये राहिल्यामुळे शांत होईल आणि थोडासा वेळ तुम्हाला मिळाल्यामुळे तुम्हाला या गोष्टींवर विचार कर विचारही मिळेल आणि मेसेजही डाउनलोड्सही तुम्हाला येतील, त्या मेसेजेसवर तुमचं कामही तुम्हाला करता येईल आणि या जर्नीमध्ये तुम्हाला नवीन तुमचा जो मार्ग आहे तो मार्गही तुमच्यासाठी तो दाखवला जाईल असेही मेसेजेस येत आहेत. हे मेसेजेस सगळ्यांशी मी पुन्हा एकदा सांगते, रिझोनेट होणार नाही. जे स्पिरिच्युअल जर्नीमध्ये आहेत, जे एक आध्यात्मिक मार्गावर आहे, जे चॅनलशी कनेक्ट आहे, जे काय चॅनलशी तुम्ही तेव्हाच कनेक्ट झालाय जेव्हा तुम्ही आध्यात्मिक मार्गावर आहात, तर असेच ह्याच आध्यात्मिक जी लोकं आहेत त्यांच्याशी हे एवढे मेजर्स मेसेजेस हे कनेक्ट होतील आणि ह्या हे मेसेज तुमच्यासाठीच आहेत. तर ते तुम्ही थोडंसं कनेक्ट व्हा, कनेक्ट व्हा मेसेजेसशी. जे मेडिटेशन करतायत, ध्यान करतायत, अवेकनिंगच्या प्रोसेसमध्ये आहेत, त्यांच्याशी हे मेसेजेस कनेक्ट होतील, डाउनलोड्स तुम्हाला येतील. थर्ड आयवर काम करताय. Thank you so much. Victim जे जे मी तर तुम्हाला तेच सांगितलं, जे जे तुमच्याकडून हिरावून घेतलं, ज्यांनी ज्यांनी तुम्हाला फसवलं, कशात तरी अडकवण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला, तर असा एक बर्डन असणारं असं एक हे तुमच्या आयुष्यातून निघून जाते. हे एक झाकण या ह्याच्यामध्ये तुम्हाला जे बंद करून ठेवलेलं आहे, मला असंही वाटतंय की तुमच्या तुम्हाला अशा काही शक्तीज, निगेटिव्ह एनर्जीसनी तुम्हाला एका ह्याच्यामध्ये म्हणजे तुमची शक्ती बाहेर पडू नये किंवा फ्लो होऊ नये किंवा तुमच्यातला सकारात्मक बदल, तुमच्यातलं एक पॉझिटिव्हनेस आणि ज्ञान तुमच्यातलं बाहेर पडू नये म्हणून अशी जी एनर्जीने तुमच्यावर असं एक हे करून ठेवलेलं होतं ते सगळं उचकटून टाकतायत महादेव आणि तुम्हाला हे करतायत. उप हे दरवाजाच ही विक्टीम जी तुम्हाला ज्यांनी जे तुम्हाला कुठंतरी अडवत होतं, तुम्हाला अडवणूक करत होतं, तुम्हाला थांबवत होतं, तुमच्या मार्गामध्ये अडथळे आणत होतं, त्या सगळ्यांना बाजूला काढून तुमचा मार्ग मोकळा करताय. तर दिव्यशक्ती तुम्हाला हाच संदेश देत आहेत की येणाऱ्या बहात्तर तासांमध्ये तुमच्या आयुष्यातले तुमच्या ब्लॉकेजेस दूर होतील. एक अडथळे जे तुमच्या मार्गामध्ये येत आहेत, जे तुमच्या करिअरमध्ये असतील, तुमच्या सगळ्या ह्याच्यामध्ये लाईफमध्ये जे अडथळे येत आहेत ते अडथळे सगळे दूर करून एक नवीन रस्ता तुमच्यासाठी ते एटेड पोर्टलमधून सुद्धा दू सुरू करतायत. तर तुम्ही थोडंसं पीसमध्ये राहण्यासाठी तुम्हाला सांगितलं जातं. आणि gossip, thank you so much. हे गॉसिप तर होणारच आहे. Thank you so much. हे की नाही, हे एटेड पोर्टल म्हणजेच तुमच्या आयुष्यातला एक पॉझिटिव्ह बदल, तुमची चर्चा तुमची चर्चा हे आयुष्यात एवढे पॉझिटिव्ह, एवढा ॲबंडन्स आणि प्रेम आणि सुख येणार असेल तर चर्चा तर होणारच. असा एक पॉझिटिव्ह चर्चा तुमची येणाऱ्या बहात्तर तासामध्ये तुम्हाला हेही जाणवेल की तुमची एक अशी एक पॉझिटिव्ह चर्चा, हा अबंडन्स जे तुमच्यापासून गेलं गेलं म्हणून ज्यांनी तुम्हाला हिनवलं तेच तुमच्याकडं आल्यावर तुम्हाला इतकी म्हणजे एक वाहवा तुमची जी होणार आहे, जे तुम्हाला एक शाबासकी जी आहे, जी तुमच्या कर्तृत्वाची, तुमच्या ज्ञानाची आणि तुमच्या हुशारीचा आणि तुमच्या जो विश्वास तुम्ही परमेश्वरावर ठेवला, स्वतःवर ठेवला, स्पिरिच्युअल तुमचे जे गिफ्ट्स गिफ्ट्स जे तुम्हाला मिळालेले आहेत त्या गिफ्टचा जो उपयोग तुम्ही इतरांसाठी करताय किंवा जे ज्ञान तुमच्याकडं आहे ते ज्ञान तुम्ही इतरांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जे काही असेल ते जे तुम्ही करताय तिथनं, त्यासाठी तुमचं गॉसिप होणार आहे. कारण त्यात असे खूप हे आहे, फ्लो आहे, खूप प्रसिद्धी आहे खूप, आणि त्याच्या कारण तुम्ही खूप पॉझिटिव्ह ते करताय, प्रामाणिकपणे करताय, खरेपणा आहे त्याच्यामध्ये आणि म्हणूनच त्याचं तुम्हाला बेनिफिटही तसंच मिळणार आहे. आणि हे एट एट पोर्टल म्हणजे तुमचं या सगळ्यासाठी दिलेलं बेनिफिट आहे. हे एट एट पोर्टल म्हणजेच तुम्ही ही ज जी सगळी ही तुमची जर्नी आहे याच्यामध्ये या बहात्तर तासामध्ये तुम्हाला हे हेच मेसेज दिले जातील की ह्या एट एट पोर्टलमध्ये तुमच्या आयुष्यात कोणते स्पिरिच्युअल बदल होतात आणि तुम्ही कोणत्या फेजमधून बाहेर येतात. म्हणजे मी तुम्हाला एक उदाहरण दिलंच, जे ठोके दिल्याशिवाय कोणतीही मूर्ती घडवण्यासाठी त्याच्यावर घाव घातल्याशिवाय ती मूर्ती तयार होत नाही. तर ते जे तुम्हाला घाव दिलेले आहे ते तुम्हाला तोडण्यासाठी नाही दिले, तर तुम्हाला मजबूत बनवण्यासाठी ते झालं, जे आयुष्यात जे झालं ते तुम्हाला अजून मजबूत बनवण्यासाठी, पॉवरफुल बनवण्यासाठी आणि एक अशी सोल जी स्वतःचं स्वतःचं ज्ञान, स्वतःचं हे कष्ट जे काही तिच्या आयुष्यात सगळं वेदनादायक झालं ते सुद्धा पॉझिटिव्हली प्रेझेंट करताना किंवा परमेश्वराशी कनेक्ट होऊन कनेक्ट होऊन ती आयुष्यात जसं स्वतःच्या आयुष्यात पॉझिटिव्ह बदल करून घेतले तसेच इतरांच्या आयुष्यात सुद्धा पॉझिटिव्ह बदल करते, त्याच्यासाठीची ही जर्नी आहे. तर कसे बदल केले, कसे पॉझिटिव्ह बदल करून घेतले, काय उदाहरण म्हणून तुम्ही राहिलेले आहात, काय तुमच्या आयुष्यात बदल झाले, तुम्ही होता काय, झाला काय, आणि तुमचं पुढे तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, जे मार्ग तुम्हाला, तर ह्या एट एट पोर्टलमध्ये तुम्हाला तेही खूप म्हणजे असं खूप स्ट्रॉंगली ते तुमच्या लक्षात येईल, ते तुम्हाला दिसेल, कळेल तुम्हाला. Thank you, thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Description बॉक्समध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, पर्सनल रीडिंग हवी असेल तर तुम्ही तिथून मे मेसेज करू शकता त्या नंबरला. Thank you so much. Express your divine passion, sensual powers and crest. तुमच्यातलं ज्या पॅशन आहे, तुमच्यातली जी पॅशन आहे, जे निसर्गाशी कनेक्ट तुम्ही होताय, तुमच्यातली जी पॅशन आहे ती आणि ती पॅशन तुमच्यातली वाढते. हे या बहात्तर तासामध्ये दिव्यशक्ती तुम्हाला हाच मेसेज देत आहेत की तुमच्यातली जी जे काही तुम्ही हातात घेताय, कुठलंही असू दे, तुमच्यातलं काम करण्याची पद्धत असू दे, काम असू दे किंवा प्रेम असू दे किंवा नात्यांवरचं प्रेम, जे काही तुम्ही जे करताय तर ते पॅशन तुमच्यातलं ते वाढणार आहे. त्यांच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन बदलणार आहे तुमचा. आणि तेच हा पॉझिटिव्ह बदल जेव्हा आयुष्यात होतो तेव्हा आपण पीसमध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. हा मला मेसेज खूप खूप सारखा सारखा यायला लागला सुरुवातीपासूनच, कारण कोणतरी स्वतःला वेळ देत नाही आहे, है ना. <laughs> Thank you, thank you so much universe, thank you so much. <laughs> Earth connection, मी तर तुम्हाला तेच म्हणलं, निसर्गाशी कनेक्ट होण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते. अर्थ कनेक्शन आहे आणि या बहात्तर तासामध्ये थोडंसं ग्राउंडेड राहा, थोडंसं मॉर्निंग वॉकिंग करा. वॉकिंग करण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते आणि पीसमध्ये राहण्यासाठी ध्यान, मेडिटेशन यासाठी सांगितलं जाते, कारण खूप पॉवरफुल ऊर्जा तुम्हाला त्याशी कनेक्ट होते. ते मेसेजेस जर तुम्हाला खूप पॉवरफुल एवढे जे मेसेजेस जर तुम्हाला घ्यायचे आहेत, तुम्हाला ते घ्यायचे आहेत, कारण त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यात एक खूप मोठा स्पिरिच्युअल बदल जो आहे तो होतोय. आणि ते घ्यायचे असतील, ते मेसेजेस रिसीव्ह मोडमध्ये तुम्ही आता आहात, तर ते रिसीव्ह करतानाची तुमची ऊर्जा ही पॉझिटिव्ह आणि स्टेबल पाहिजे. तर ती स्टेबल ऊर्जा राहण्यासाठी तुम्हाला थोडंसं स्वतःबरोबर कनेक्ट होणं महत्त्वाचं आहे. म्हणूनच तुमच्यासाठी तुम्हाला हे मेसेज दिले जात आहेत. Thank you so much. Move into your true self, rise above the darkness, the light is here. मी तुम्हाला तेच सांगते आत्ता, कारण तुमच्या आयुष्यातले जे ब्लॉकेजेस आहेत, जे अडथळे तुमच्या अबंडन्समध्ये, या अबंडन्समध्ये तुमच्या करिअर ग्रोथमध्ये जे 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 तुम्हाला अडथळे येत आहेत, हे अडथळे दूर करण्यासाठीच म्हणजे ना एखादी एखादी चांगली गोष्ट आपण जे काहीतरी एखादं स्पिरिच्युअल काहीतरी करतोय, चांगलं काहीतरी करतोय, त्यावेळेला आपण जसं आपलं घर स्वच्छ करतो, सगळं कसं क- स्वच्छ स्वच्छ करतोय की नाही, आता बाप्पा येणार आहेत तर आपल्याला एक स्वच्छता सगळीकडं छान निर्मळ आनंदी वातावरण कसं, तसंच हे एट एट पोर्टलसुद्धा तुमच्या आयुष्यात अबंडन्स आणि सुखसमाधान घेऊन येते. तर तुम्ही थोडंसं स्वतःला आतून आतून जसं आपण बाहेरून छान दिसतो, छान वागतो, छान राहतो, तसं स्वतःला आतूनही वेळ देणं खूप महत्त्वाचं आहे. हा मेसेज तुमच्यासाठी आहे आणि म्हणूनच योग, ध्यान, मेडिटेशन हे तुमच्यासाठी सांगितलं जातं. येणाऱ्या बहात्तर तासांमध्ये तुम्ही मेडिटेशनवर खूप भर द्यायचा आहे आणि स्वतःशी कनेक्ट व्हायचं आहे. हा मेसेज तुम्हाला दिला जातोय. हे मेसेजेस तुम्हाला खूप पॉझिटिव्ह बदल, खूप पॉझिटिव्ह मेसेजेस तुमच्या आयुष्यात येतात आणि येणारे बहात्तर तास तुम्हाला फोकस्ड इंटेन्शन. मी तेच म्हणते, हे खूप मोठं मला मेसेज कनेक्ट झालेला की येणाऱ्या बहात्तर तासांसाठी दिव्यशक्ती तुम्हाला हाच मेसेज, तुमचं फोकस्ड, तुमचं इंटेन्शन काय आहे, तुम्हाला कुठं जायचं आहे हे तुम्हाला जर समजायचं असेल तर हे कधी समजणार? ज्या वेळेला दिव्यशक्तींचा प्रभाव असतो, ज्या वेळेला वातावरणा वातावरणात पॉझिटिव्ह एनर्जी असते, सकारात्मक ऊर्जा असते, आपल्या आतून सकारात्मक ऊर्जा फ्लो होते, आपण मेडिटेशनमध्ये असतो, ध्यानामध्ये असतो, तेव्हा ह्या ऊर्जा आणि ही दिव्यशक्ती आपल्याशी कनेक्ट होते आणि आपल्याला हे इंट्युशन्सद्वारे हे मेसेजेस दिले जातात की आपल्याला पुढं काय करायचं आहे, आपलं ध्येय काय आहे, आपला रस्ता कोणता आहे आणि कोणत्या रस्त्यावर आपल्याला जायचं आहे. तर ह्या हेच तुम्हाला ह्या बहात्तर तासांमध्ये दाख सांगितलं जाईल. म्हणूनच तुमचं फोकस the intention म्हणते, तुमचं इंटेन्शन काय आहे हे दाखवण्यासाठी नाही, रिसीव्ह करण्यासाठी हे बहात्तर तास आहेत आणि थोडंसं तुम्ही स्वतःला वेळ देण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते. Thank you, thank you so much, thank you. Intervention and purpose. Divine intervention is occurring, know that you are being guided. Happiness is your purpose. आम्ही तुम्हाला तेच म्हणले, इथं इंट्युशन्सशी कनेक्ट होणं, सगळा मेसेज हा पूर्ण तोच आलेला आहे की तुम्ही आत्ता रिसीव्ह मोडमध्ये आहात, रिसीव्ह मोडमध्ये आहात वातावरणात आणि पूर्ण ह्याच्यामध्ये दिव्यशक्तींचा वास आहे, दिव्यशक्तींचा सहवास आहे. तर त्या शक्तींचे जर मेसेजेस रिसीव्ह करायचे असतील, परमेश्वराशी कनेक्ट व्हायचं असेल, universe शी कनेक्ट व्हायचं असेल, तुम्ही होताय, कारण तुमची ऊर्जा तेवढी पॉवरफुल आहे, तुम्ही स्वतःला तेवढं आतून स्ट्रॉंग केलेलं आहे. योग, ध्यान, मेडिटेशन ह्या सगळ्यामुळे स्वतःला खूप स्टेबल आणि खूप असं पॉवरफुल तुम्ही आतून बनवलेलं आहे, म्हणूनच तुम्ही हे मेसेजेस आणि हे सगळं रिसीव्ह करताय. तर तुमच्या बिझी शेड्यूलमुळं किंवा बाकीच्या गोष्टींमुळे थोडंसं तुम्ही याकडून याकडे डिस्कनेक्ट झाला असाल किंवा काही होत असेल तर हे बहात्तर तास तुम्हाला कनेक्ट होण्यासाठी सांगितलं जाते की थोडंसं कनेक्ट व्हा स्वतःशी, क स्वतःशी कनेक्ट व्हा, कारण तुम्ही जोपर्यंत स्वतःशी कनेक्ट होणार नाही तोपर्यंत हे डाउनलोड्स आणि हे मेसेजेस तुम्हाला त्याचा अर्थ तुमच्या लक्षात येणार नाही की तुम्हाला universe ला काय सांगायचं आहे. Okay, thank you, thank you so much. If expect miracles, thank you so much. हां, thank you so much. खूप छान मेसेज आहे हा, एक्सपेक्ट मिरॅकल्स. जर तुम्ही रिसिव्ह मोडमध्ये आहात, जेव्हा आपण रिसिव्ह मोडमध्ये येतो तेव्हाच आपल्या आयुष्यात मिरॅकल्स व्हायला लागतात, कारण जेव्हा इनबॅलन्सची ऊर्जा असते तेव्हा मिरॅकल्स होत नाहीत, कारण इनबॅलन्सची ऊर्जा असते, परत त्यात आपल्याला बॅलन्स होण्यासाठी खूप वेळ द्यायला लागतो आणि हे बॅलन्स होण्यासाठी तुम्ही खूप स्वतःवर काम केले, मेजर काम केलेलं आहे, मेजर स्पिरिच्युअल बदल तुमच्यामध्ये झालेले आहेत, आध्यात्मिक गिफ्ट्स जे आहेत, जे universe चे ह्या brahmand चे जे गिफ्ट्स आहेत, जे दिव्यशक्तीने तुम्हाला ऑलरेडी दिलेले आहेत, परमेश्वराचे तुमच्यावर आशीर्वाद आहेत, तर हेच गिफ्ट्स घेण्याची आता वेळ आलेली आहे.
जे मिरॅकल्स तुमच्या आयुष्यात होण्याची वेळ आली, तर म्हणूनच हे तुमच्यासाठी सांगितले जाते की हे एक्स हे मिरॅकल्स जे तुम्ही एक्सपेक्ट केले होते, हे मिरॅकल्स माझ्या आयुष्यात व्हावे किंवा हे कधी होणार, तर हे होण्याचीच ही वेळ आहे. आणि हे बहात्तर तास म्हणजे त्याच्यासाठीच आहे, एक प्रोटेक्शन आहे. जसं प्रोटेक्शन तुमच्यावर angels चं आहे, universe चं प्रोटेक्शन, सगळ्यांचं प्रोटेक्शन आहेच, पण स्वतःला तुम्हीही प्रोटेक्ट करण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते. कारण इतक्या मोठ्या प्र पोर्टलमधून तुम्ही प्रवेश करताय, तुम्ही आता अशी एक सोल आहात, अशी पॉवरफुल सोल तयार झालेला आहात, निर्माण झालेला आहात की तुमची ऊर्जा खूप अशी फ्लो होते, खूप बाहेर हे होते आणि ते ते कुठल्याही एनर्जीचं त्या ह्याच्यामध्ये अटॅक होऊ नये त्यासाठी तुम्ही म्हणजे तुमच्याभोवती घेरा आहे, दिव्यशक्तींचा घेरा आहे, तुम्ही प्रोटेक्टेड आहात, पण तुम्ही स्वतःलाही प्रोटेक्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यासाठीच तुम्हाला बहात्तर बहात्तर तासांचा मेसेज आहे की इथून जेव्हा तुम्हाला मेसेज मिळतोय तेव्हापासून जे बहात्तर तास तुम्ही स्वतःला पो प्रोटेक्ट करून ठेवायचं आहे, थो थोडंसं प्रोटेक्शन द्यायचं आहे आणि ध्यानामध्ये मेडिटेशनमध्ये राहायचं आहे, स्वतःला थोडा वेळ द्यायचा आहे. कारण ही वेळ ही तुमच्या आयुष्यात अगदी नॅचरली मिरॅकल्स होण्याची वेळ आहे आणि सगळे आयुष्यातले जे जे तुम्ही परमेश्वराकडं मागितलेलं आहे, जे जे तुम्ही एक्सपेक्ट केलं की हे आयुष्यात माझ्या व्हायला पाहिजे, घडायला पाहिजे, हे नाही आहे, का होत नाही आहे, तर हे सगळं मिळण्याची आणि घेण्याची ही वेळ आहे. कारण तुम्ही रिसिव्ह मोडमध्ये आले आता. आणि तर हे सगळं तुमच्या आयुष्यात हे सगळं येते, पुन्हा एकदा अबंडन्स येते. जे जे तुमच्यापासून हिरावून घेतलं गेलं त्याच्यापेक्षा खूप कितीतरी पटीनं अबंडन्स तुमच्या आयुष्यात येतोय आणि हे तुम्ही रिसीव्ह करताय. Thank you, thank you so much. Reading तुमच्या सगळ्यांशी रेझोनेट होईलच, नक्कीच होणार. आणि तर रीडिंग रेझोनेट होत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर दिलेला आहे. पर्सनल रीडिंग हवी असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता. Thank you, thank you so much. Har Har Mahadev, Jai Shrikrishna, Radhe Radhe. Thank you so much. Bye.